कपडे काढून पूजा केली, सगळेच ब्राह्मण कपडे काढून पूजा करतात, फक्त खांद्यावर एखादं पांढरं वस्त्र असतं. कपडे काढून कपडे काढून म्हणजे शर्ट काढून पूजा करणं, धोतीवर पूजा करणं हे काही अघोरी पूजा थोडी असते.
भाऊ, शिवसेनेच्या अ, वर्धापन दिनाच्या निमित्ताने उद्धव ठाकरेंनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये एक वाक्य खरं तर संपूर्ण दोन दिवसापासून गाजतंय, कम ऑन किल मी. तुम्ही या वाक्याकडे कसं पाहता?
त्याचा उत्तर आमच्या मुख्यमंत्री मोदींनी दिलेलं आहे की कमॉन किल मी, म्हणजे मला येऊन मारा. आता कशाला कोण मारणार आहे? आणि ज्यांचे स्वतःचेच दिवस संपत आलेले त्यांना मारायची काय गरज आहे? पण उगाच कुठेतरी कोणी मला मारावं, त्याची सिंपती मिळवावी आणि पुन्हा महाराष्ट्रात लोकांसमोर जावं की बघा बाळासाहेबांच्या मुलाला मारलं, असा तो काही तर काहीसा प्रकार आहे.
अ, भरतशेठ गोगावले यांचे अघोरी पूजा केल्याचे दोन तीन व्हिडिओ जे आहेत काही दिवसापासून व्हायरल होत आहेत आणि विरोधकांना आयतं कोलीत हाती मिळालेला आहे, विरोधक टीका करतात.
ते बघा, ती काही अघोरी पूजा नाही आहे. कपडे काढून पूजा केली, सगळेच ब्राह्मण कपडे काढून पूजा करतात, फक्त खांद्यावर एखादं पांढरं वस्त्र असतं. कपडे काढून कपडे काढून म्हणजे शर्ट काढून पूजा करणं, धोतीवर पूजा करणं हे काही अघोरी पूजा थोडी असते. आम्ही पण अनेक वेळेस पूजा त्या ठिकाणी केलेली आहे आणि तिथे काय अघोरी मंत्र चालू होते. आज बघा भरत गोगावले साहेबांना काय कमी आहे, मंत्री आहे, सगळे आहेत, सत्ता आहे, सगळ्या गोष्टी आहे, कशाकरता अघोरी हे पूजा करणार आहेत?
पालकमंत्री पदासाठी सुरू आहे असं म्हणतात.
त्याच्याकरता दाढीवाले बाबा आहेत ना आमचे निर्णय घ्यायला.
उद्धव ठाकरे.
भाऊ, संजय राऊत.